डॉक्टर साहेबांनी एकोणीसशे पंच्याहत्तर पासून सकारात्मक राजकारण करत राहिले वडीलधारींचा माता भगिनींचा आशीर्वाद राहिला तरुणांची साथ राहिली म्हणून बुलेट वर बसून डॉक्टर साहेबांनी आतापर्यंत जे काय आपल्या जिल्ह्यासाठी करू शकले ते त्यांनी केलं तिडकीने काम करत असताना अनेक सहकारी कमवले मी काल ताकविकी मध्ये होतो नाही सकाळी होतो होतो मी जाता जाता असच गाडीमध्ये चढत असताना मला एका वडीलधाऱ्यांनी हातात घेऊन ओढून घेतलं ते बोलले दादा आमचे साहेब कसे आहेत मी बोलो ठीक आहे निवांत दाई मला बोलले की साहेब दादा मी साहेबांचा सदतीस वर्ष जुना कार्यकर्ता आहे तिसरी पिढी हा बघा माझा नातू हा नातू तुमच्या बरोबर आज प्रचाराला आलेला आहे ही नालजी पाटील कुटुंबाची जोडली गेली

त्याच दिवशी या विरोधकांनी आपला पराजय मान्य केला आहे मी आज आवाज